राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. पीक कर्ज वसूल करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवणार विशेष अभियान. कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये वाढवणार 3 टेबल. उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर यंत्रणा लागली कामाला. पिकाची नोंदणी करून सुद्धा हमीभावाने खरेदी नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे अधिकारी लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. अवकाळी पावसाची हजेरी. लोणार, सिंदखेड राजा, चिखली तालुक्यामध्ये पिकांचे नुकसान. तुरळक स्वरूपामध्ये गारपीट, गहू व कांद्यांचे मोठे नुकसान. 4 दिवस वळीव बरसणार. आजपासून 8 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर रत्नागिरीसह 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. एप्रिल महिन्याची सुरुवात अवकाळी पावसाने होणार आहे. दिनांक 1 एप्रिल ते 4 एप्रिलपर्यंत 4 दिवस राज्यामध्ये विजांच्या कडकडासह वळीव बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. राज्यामधील 8 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर 30 जिल्ह्यांना येलो अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. याच दरम्यान एप्रिलमध्ये 88 ते 112% अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून जूनमध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त राहील असाही अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट तसेच येलो अलर्ट जारी करण्यात आलेले जिल्हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे बघू शकता. कर्जमाफी नकारानंतर तब्बल 57 कोटींची वसुली. 3 दिवसांमध्ये जिल्हा बँकेमध्ये थकबाकी भरण्यासाठी मोठी गर्दी. कर्जमुक्तीसाठी शेतकरी संघटना आक्रमक, निर्णयासाठी वेगवेगळ्या बैठकांचे आयोजन. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते. मात्र सरकारला सत्तेत आल्यानंतर या गोष्टीचा कुठेतरी विसर पडलेला आहे. तुम्हाला काय वाटते, तुमचे मत काय, या व्हिडिओखाली एक कमेंट करून नक्की सांगा. eKYCला महिनाभर मुदतवाढ. नाशिक जिल्ह्यामध्ये 9,88,000 नागरिकांची नोंदणी रखडली. मोफत सायकल मिळाली आणि पायपीट थांबली. मानव विकास कार्यक्रम राज्यामध्ये 3 वर्षामध्ये 2.40 लाख लाभार्थी. युजर्सच्या इमेज बनवूनच घामाघूम. गिबलीमुळे ChatGPT 1.5 तास बंद. ओपन AIने घातले दिवसाला 3 इमेजचे निर्बंध. सर्व्हरची क्षमता वाढवणार. एप्रिल महिन्यामध्ये 16 दिवस बँक बंद राहणार. कुठल्या दिवशी बँक बंद राहणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे बघू शकता. आजपासून फास्टॅगद्वारे टोल वसुली, रोखीने भरल्यास लागणार दुप्पट टोल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सर्व टोल नाक्यांवरती आजपासून हायब्रिड मार्गिका बंद. शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 49 कोटींचे अर्थसहाय्य जाहीर. पाणी टंचाई निवारणासाठी 1.57 कोटींच्या उपाययोजनांना प्रशासकीय मान्यता. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. अकोला जिल्ह्यामधील 58 उपाययोजनांची कामे होणार सुरू. तेल्हारा तालुक्यामध्ये पहिला सौर प्रकल्प कार्यान्वित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. अखेर वन विभागाच्या मालकीच्या जमिनीवरील अतिक्रमणाची चौकशी होणार. वन विभागाचे वराती मागून घोडे, वरिष्ठांनी अहवाल मागविला. जुलैमध्येही विभागाने केले होते स्थळ निरीक्षण.
चिखलीमध्ये जिल्हा सहकारी बँकांसमोर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आंदोलन. आश्वासनाची पूर्तता न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. पुढील वर्षी सर्वच वर्गामध्ये CBSE pattern, नवीन सत्राचे नियोजन. दर्जेदार शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवण्याचा शासनाचा प्रयत्न. आता जिल्हा परिषद शाळांमध्ये सुद्धा इंग्रजीचे धडे. नाशिक जिल्ह्यातील 9 लाख नागरिकांची eKYC प्रक्रिया अपूर्ण. 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. रेंज नसल्याने नागरिकांना KYCसाठी होते अडचण. दोनच महिन्यांमध्ये सोने पोहोचले 90,000च्या पार. 90,700 रुपयांवर भाव, 80 ते 90 हजारांचा टप्पा. वाल्मिक कराड घुलेला तुरुंगामध्येच बदडले. महादेव गीते आठवले गँग आक्रमक झाल्याची चर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीडच्या कारागृहामध्ये बबन गीते आणि आठवले गँगकडून मारहाण करण्यात आलेली आहे. या वादाला कारागृह प्रशासनानेही दुजोरा दिला असला तरी वाद कोणाचा झाला हे सांगताना अधिकारी अडखळले. त्यामुळे चर्चेला आता उधाण आलेले आहे. आजपासून शून्य निर्यात शुल्क. कांदा दराकडे आता शेतकऱ्यांचे लागले लक्ष. शिष्यवृत्ती रखडल्याने विद्यार्थी अडचणीत. वर्षभरांपासून दिरंगाई. SC प्रवर्गातील विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये. समाज कल्याणमध्ये प्रकरणे प्रलंबित. पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मालेगाव तालुक्यातील 142 गावांचा केला गेला समावेश. मार्च महिन्यामध्ये 10,000 ग्राहकांची वीज खंडित. महावितरणाची मोठी कारवाई. शासकीय कार्यालयाकडे 54 लाख रुपयांची थकबाकी. थकीत रक्कम भरण्यासाठी करण्यात आली सोय. इगतपुरी तालुक्यामध्ये सौर ऊर्जा योजनेच्या वापरामुळे मोठा दिलासा. घरगुती ग्राहकांना गावठाण वाहिनीमार्फत 24 तास वीज पुरवठा. शेतीसाठी 18 तास वीज पुरवठा. कांदा प्रक्रिया उद्योगामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देशभरामध्ये डंका. प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग लिमिटमध्ये सोलापूर जिल्हा राज्यामध्ये 6व्या क्रमांकावरती. मार्च महिन्यातच बोरवेलनी गाठले तळ. नागरिक चिंतेमध्ये. मे महिन्यामध्ये कमाल तापमान होणार. प्रशासनाने पाऊल उचलण्याची गरज. पाडव्याच्या मुहूर्तावरती हळदीला मिळाला केवळ 15,000 रुपयांचा भाव. हळदीच्या उत्पन्नामध्ये मोठी घट. शेतकरी चिंतेमध्ये. जालना जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. अद्रकला कवडीमोल भाव. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीमध्ये वाढ, पण यंदा वांदे. बियाणांच्या निकृष्ट दर्जामुळे खरबूज उत्पादक अडचणीमध्ये आले. चौकशीची मागणी. नैसर्गिक परागीकरणाअभावी 250 हेक्टर कांदा बीज निर्मिती धोक्यामध्ये. शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका. कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची होती अपेक्षा. चाऱ्यासाठी खर्च होतोय 12,000 रुपयांचा, मात्र दूध विकून महिन्याला मिळतात 10,000 रुपये. दूध उत्पादन परवडेना. जिल्ह्यामध्ये वाढते संकरित जनावरांची संख्या. हातवर केला तरी तारांना स्पर्श. शेतमशागत कशाप्रकारे करावी? शेतकऱ्यांच्या जीवाला मोठा धोका. सूर्यघर योजनेसाठी अर्ज हजारोंनी, लाभार्थी मोजकेच. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला लागली घरघर.
पांढऱ्या सोन्याला झळाळी, 7,930 रुपयांचा उच्चांकी दर. सेलू बाजारपेठेमध्ये दररोज भावामध्ये होते वाढ. खाजगी बाजारात सुद्धा आवक वाढली. धारणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह. सेवानिवृत्त सचिवाला वर्षभरापासून मुदतवाढ. संचालक मंडळाची अनास्था, अतिक्रमणाकडे दुर्लक्ष. केवायसी नाही, 4.5 लाख लाभार्थ्यांचे रेशन धान्य धोक्यामध्ये. 31 मार्च होती डेडलाईन, मुदतवाढ देण्याची रेशन कार्ड धारकांची मागणी. उन्हाळी पिकांची आजपासून ई पीक पाहणीला सुरुवात. कोतवाल, रोजगार सेवक, आशा राहणार सहाय्यक. कर्जमुक्तीच्या पोकळ आश्वासनाने कर्जवसुलीवर झाला परिणाम. शेतकरी म्हणतात आश्वासनाचे गाजरच मिळाले. 3000 सायकलींसाठी 1.5 कोटींचा निधी मिळाला. दखल लोकमत वृत्ताची. सावित्रीच्या लेकींना आता मिळणार सायकली. शेतकऱ्यांना हिरव्या मिरचीने रडवले. सुरुवातीपासूनच रोगराईचे सावट, मालाला सुद्धा भाव नाही. 3 वर्षांपासून उत्पादन व दराची घसरण कायम. 419 शेतकरी 3 महिन्यांपासून सोयाबीन चुकाऱ्याच्या प्रतीक्षेमध्ये. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये, डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलेलाच. बोनससाठी पोर्टलवर केली बोगस शेतकरी नोंदणी. 3 केंद्रांवरती उघडकीस आला प्रकार. पोर्टलमध्ये बदल झाल्याचा घेतला फायदा. पाणी वाटपाच्या रोटेशन पद्धतीमध्ये केला बदल. शेतकरी रब्बी हंगामापासून वंचित. कलपाथरी मध्यम प्रकल्प शेतकऱ्यांमध्ये रोष व्याप्त. धान पिके वाळण्याच्या मार्गावरती. रानगव्यांनी केली बोडदे येथे 1 एकरामधील धान पिकांची नासधूस. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. बोडदे कवठा शिवारामध्ये रानगव्यांचे थैमान. डीबीटी प्रणालीने वाढवली निराधारांची डोकेदुखी. मानधन थांबवल्याने आर्थिक अडचणी. आधार अपडेट व लिंक करण्यासाठी धावपळ सुरू. अगोदर होणार चौकशी, मगच मिळणार योजनेमधून टूलकिट. निवड प्रक्रिया थांबवली. टेलर राजमिस्त्रीच्या योग्यतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह. ढगाळ वातावरणामुळे उकडा आणि आजारपणही वाढले. 2 दिवस मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. मळभामुळे तुडतुडे वाढण्याच्या भीतीने आंबा बागायतदार धास्तावले. शेतकऱ्यांना 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार. आजपासून अंमलबजावणी. लाखो शेतकऱ्यांना लाभ. 2 लाख कर्ज हवे असल्यास सर्च रिपोर्ट. कुडाळ परिसरामध्ये रब्बीच्या पिकांची मळणी सुरू. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांमध्ये लगबग सुरू. योजना कागदावर, गुरे उघड्यावरती. गोठा शेडसाठी आणि अनुदानासाठी पशुमालकांच्या भडगाव पंचायत समितीच्या दारी फेऱ्या. पाडव्याच्या मुहूर्तावर कांद्याला 1550 रुपयांचा भाव. पिंपळनेर येथे शेतकरी संघटनेने केली साखर वाटप करून सुरुवात. लघु व मध्यम सिंचन प्रकल्पांमधील पाणीसाठ्यांमध्ये होते झपाट्याने घट. सरासरी 55% पाणीसाठा. यंदा 88% भरले होते प्रकल्प. 7 प्रकल्पांमध्ये ठणठणाट. गहू हरभरा काढण्यासाठी धावपळ सुरू. पावसाच्या भाकीतमुळे शेतकऱ्यांची कसरत सुरू. विमा भरपाईचे संरक्षणच काढून घेण्याचा घाट. शेतकऱ्यांना जास्त भरपाई देण्याचे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश. केंद्राने ठरवून दिल्याप्रमाणे हप्ता घेणार. राज्यात सध्या 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राबवली जात आहे. आता 1 रुपयामध्ये पीक विम्याऐवजी केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे खरीप पिकांसाठी 2%, रब्बी पिकांसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हप्ता शेतकऱ्यांसाठी ठेवावा. ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी ट्रस्ट स्थापन करून योजना राबवण्याबाबत व्यवहार्यता तपासून पाहावी, असेही निर्देश या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहे.
किमान विम्यापोटी 10 कोटी रुपये वितरित, कंपन्यांना निधी वर्ग. 2023-24च्या रब्बीच्या तफावतीसाठी सरकारकडे नाही निधी. रब्बी उन्हाळ कांद्याची यंदा विक्रमी लागवड, सरासरीच्या तुलनेमध्ये 2 लाख हेक्टरने क्षेत्र वाढले. डाळिंबाला प्रति किलो 100 ते 175 रुपयांचा दर, दर टिकून हस्तबहारामधील 25% काढणी उरकली. पंजाब करणार 124 लाख टन गव्हाची खरेदी, प्रति क्विंटलला 2425 रुपयाचा हमीभाव जाहीर. हळद दरामध्ये सुधारणांचा ट्रेंड, उत्पादकता घटल्याचा परिणाम, दर 13,500 रुपयांच्या वर. भविष्य निर्वाह निधीमधून 5 लाख रुपये काढता येणार, मर्यादा 1 लाख रुपयांवरून 5 पट करण्याची शिफारस. म्हाडा वर्षभरामध्ये राज्यात बांधणार 19,497 सदनिका, मुंबईमध्ये 5,199 घरांचे उद्दिष्ट, 15,951.23 कोटींच्या सुधारित अर्थसंकल्पाला प्राधिकरणाची मंजुरी. आता पदवी अभ्यासक्रमाबरोबरच करता येणार B.Ed, BA, BCom, BSc सोबतच B.Edचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याची संधी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 121 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती, घरगुती कमर्शियल ग्राहक सहभागी, औद्योगिक ग्राहक आघाडीवरती. मंगळवेढा पुरवठा विभागामध्ये सावळा गोंधळ, गरजू कार्डधारकांना धान्य मिळेना, कार्डधारक आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्याला येलो अलर्ट, मासेमारी बोटी किनाऱ्यावर, वळवाचे सावट, आंबा काजू पिकाला बसणार मोठा फटका. आरोज जिल्ह्यातील 821 लाडक्या लेकींना 5,000चा पहिला हप्ता अदा. लाडकी बहीण फॉर्म भरण्याचा भत्ता अखेर अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावरती जमा. दारिद्र्यरेषेखालील 3 लाख शिधापत्रिकाधारक घटले, आधार संलग्नता, वाढत्या रोजगारामुळे सामाजिक दर्जा उंचवला. सातबारा उतार्यावरील मृतांची नावे हटवणार, वारसांची नोंद करण्यासाठी आजपासून राज्यभर जिवंत सातबारा मोहीम सुरू. 1 कोटी 69 लाखपैकी 76,000 शेतकऱ्यांना मिळाले ओळखपत्रे, राज्यामधील फार्मर आयडीच्या कामाला गती, पण यंत्रणेमध्ये अडचणी. मजुरांचा भाव वाढल्याने शेतकरी झाले हतबल, मजुरी परवडेना अन मजूरही मिळेना, शेतकरी अडचणीमध्ये, दिवसेंदिवस पडते भर. भेसळ दुधाविरुद्ध मोहीम तीव्र, 16 जणांचे पथक, अन्न व औषध प्रशासनाने विविध ठिकाणातून दुधाचे घेतले 22 नमुने. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.
जिससे वो।